या ट्रेलरमध्ये कटप्पा BAHUBALI ला मारताना दाखवलाय. याच ट्रेलरमध्ये तलवार भोसकल्यानंतर BAHUBALI एका दगडाला टेकून बसल्याचंही दाखवण्यात आलंय. BAHUBALI ला मारत असताना हा दगड कुठेच दिसत नाही. मग हा दगड कुठून आला हा प्रश्नच आहे. देवसेना ज्या सैनिकांना मारते त्यातल्या एकालाही तलवार लागत नाही, तरीही सगळे हवेत उडतात. यातले 2 सैनिक तर असे आहेत जे तलवार फिरण्याच्या आधीच हवेत उडालेले आहेत. या दृश्यात जी आग दाखवण्यात आली आहे ती खोटी असल्याचं स्पष्टपणे कळतंय. भल्लाल देवचा बाप अर्थात बिज्जलदेव असं काय खात असावा ज्यामुळे त्याने दगडाचा हा मजबूत खांब एका फाईटमध्ये फोडून टाकला, हा एक मोठा प्रश्नच आहे.
Boost is the secret of my energy.
या सैनिकांवरून हे घोडे उडी मारत असताना हे सैनिक पुतळ्यासारखे का उभे दाखवलेत हे काहीच कळत नाही. या शॉटमध्ये BAHUBALI च्या हातात काहीच नाहीये, मात्र दुसऱ्या सीनमध्ये लगेच त्याच्या हातात लांब दांडाचा हातोडा कुठून येतो कोणास ठाऊक. BAHUBALI वर बाणांचा पाऊस पडतो पण त्याला लागत एकही नाही, असं कसं होऊ शकतं? BAHUBALI या ढालीला लाथ मारतो तेव्हा कळतं की या ढालीला हँडलच नाहीये. असं बिना हँडलच्या ढालीनं कोण लढत असेल?